येऊ घातलेले आहे. शिवाजीदादा आपल्या सर्वांच्या मनातले आहेत. जरी खासदार नव्हते तरी त्यांनी इतकी कामं केली आहेत. कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी जे पेशंट असतील.
एक वेळ प्रसंग असा आला का साहेबांकडे आम्ही एक सभागृहाच्या कामाच्या निमित्तानं गेलो. दादांनी कॅबिनमध्ये बसून आम्हाला सांगितलं की मित्रा हो, मला एवढा निधी येतो आणि एवढी गावं माझ्याकडे, याची वजाबाकी बेरीज केली तर तुमच्या गावाला फार कमी निधी येईल. म्हटलं दादा तुमचं काम आमच्या गावात पाहिजे आणि आम्ही मुंबई करण्यासाठी मुंबईवरून आलो. दादांनी चहाचा कप उचलला आणि दादा बोलत बोलत आमच्यापर्यंत आम्हाला किचनमध्ये घेऊन गेले आणि किचनमध्ये घेऊन गेल्यानंतर दादांनी पीएला बोलावलं आणि सांगितलं त्यांना पत्र द्या. मंडळी एक महिन्यामध्ये त्या ठिकाणी सभागृहाचं काम चालू झालं. आमच्या गावामध्ये बल्लाळी विकास प्रतिष्ठान सामाजिक संस्था गेली पंचवीस वर्ष आम्ही त्या ठिकाणी गावामध्ये काम करतो आणि संस्थेच्या माध्यमातून एक स्मरणिका आम्हाला काढायची होती. मी आदरणीय कोल्हे साहेबांना फोन केला, माझा फोन त्यांनी काही घेतला नाही. त्यांच्या पीएला मी फोन केला, पीएने सांगितलं मला वेळ नाही, तुमचं म्हणणं मला व्हॉट्सअपवरती टाईप करून पाठवा. मी पहिलं मराठी टाईप करून पाठवलं, म्हटलं कळलं नाही की काय, मग इंग्लिशमध्ये टाईप करून पाठवलं, मला उत्तर काय आलं नाही. परंतु नंतर मी काय त्यांचा पिछा सोडला नाही. परंतु त्याच दिवशी मी आढळराव पाटील साहेबांच्या पीएला एक छोटासा मेसेज पाठवला, अशी अशी संस्था असं काम करते, आमच्या स्मरणिकेमध्ये तुमचा शुभ संदेश हवा आहे. मित्रांनो एक तासामध्ये साहेबांकडनं आम्हाला शुभ संदेश आला. सांगायचं तात्पर्य असं की सामान्य माणसाची कामं काही मोठी नसतात. बल्ला बल्लाळवाडी गावानं साडेतीन किलोमीटरवरती साधारणतः पस्तीस लाख रुपये खर्च करून गावासाठी पिण्याच्या पाण्याची स्कीम राबवली. अखंड महाराष्ट्रामध्ये अभिमानानं सांगू शकतो फक्त बल्लाळवाडी गाव आहे. आणि ती स्कीम राबवल्यानंतर आम्हाला असा वाईट अनुभव आला की एमएसईबी कडे आम्हाला डीपी मिळाली नाही. आमचे सरपंच या ठिकाणी संजय शेठ नायकवडी बसले. आम्ही पहिली प्रतीक्षा केली चार सहा महिने आणि नंतर आमच्या सरपंचांनी आपल्या आमदार साहेबांना फोन करून सांगितलं, साहेब अशी अशी आमची या ठिकाणी कुचंबना झालेली, आम्हाला डीपी नाही. आमदार साहेबांनी त्या एमएसईबीच्या ऑफिसरला फोन केला आणि मित्रांनो दोन दिवसामध्ये डीपी बसली. ही सामान्य माणसाची कामं आहे आणि ज्यावेळेला सामान्य माणसाची कामं होतात त्यावेळेला सामान्य माणूस अतिशय प्रामाणिकपणाने त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभी राहतो. मला एकच या निमित्तानं सांगायचं, मी कोणाचं या ठिकाणी नाव घेऊन त्या आपल्या प्रचाराचा विरोध जाणार नाही, परंतु जर आपण आढळरावांचं काम जर बघितलं मित्र तर मला चाळीस माझं अठ्ठेचाळीस वय आहे. अठ्ठेचाळीस वयामध्ये आपला जो आलेला रिंग रोडचा प्रोजेक्ट, आपलं अष्टविनायक असेल, ओझर असेल, लेण्याद्री असेल, ओतूर असेल, जुन्नर असेल, हा आपला अजूनही पन्नास वर्षात प्रोजेक्ट झाला नसता. असा फार मोठा प्रोजेक्ट साहेबांच्या माध्यमातून झाला. पुन्हा नाशिक रेल्वे, साहेबांना सातत्यानं त्या ठिकाणी पाठपुरावा केला म्हणून पुन्हा नाशिक रेल्वेची गाडी आपली थोडी गावाला पुढे गेलेली आणि ती पुढे जाणारच आहे शंभर टक्के. मित्र ही कामं आहेत आपली. आपल्या तालुक्यामध्ये नव्हे, आपल्या बाजूच्या तालुक्यामध्ये आलेलं विमानतळ आपलं ते देखील होणार होतं. साहेबांनी खूप त्या ठिकाणी पाठपुरावा केला, पण दुर्दैवानं ते आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये गेले. साहेब ते जर विमानतळ आपल्या खेड तालुक्यात आलं असतं ते तिन्ही तालुके या ठिकाणी सदन झाले असते, त्याचा फार उपयोग आपल्याला झाला असता. असो जास्तीचं काही बोलणार नाही. मी मुंबईत जातो, कधीतरी गावाला येतो, सामाजिक कामांमध्ये आम्ही भाग घेतो. त्यावेळेला सामान्य माणसाबरोबर चर्चा केलं तर प्रत्येकाच्या मनातून आम्हाला जाणवतं की उमेदवार कसा असावा. आणि म्हणून अतिशय तळमळीने यासाठी या ठिकाणी सांगावं असं वाटतं की तरुणाला लाजवेल असं काम आढळराव पाटील साहेबांचं आहे. आणि म्हणून मित्रांनो आपण सगळ्यांनी त्यांच्याबरोबर एकमेकांना उभं राहिलं पाहिजे आणि साहेबांना या ठिकाणी खासदार म्हणून आपण निवडून दिले पाहिजे. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र.